कोल्हापूर महापालिकेच्या निवडणूक निकालानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या टाकाळा परिसरातील विभागीय कार्यालयाची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी कोल्हापूर महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर शुक्रवारी या निवडणुकीचा निकाल लागला. त्यानंतर रात्री काही तरुणांनी टाकाळा परिसरातील ठाकरे गट शिवसेनेच्या विभागीय कार्यालयाची तोडफोड केली. दगड आणि बिअरच्या बाटल्या मारून या कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडल्या. तसंच इथल्या कमानीवर लावलेलं बॅनरही फाडून टाकलं. या कार्यालयाची तोडफोड करून त्या तरुणांनी सुमारे पंचवीस हजारांचं नुकसान केलं होतं. तोडफोडीचा हा प्रकार या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी विशाल देवकुळे यांनी ओम खांडेकर, कुमार भोसले, करण मुंडतुगे उर्फ चिक्या यांच्यासह पाच जणांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.